भरधाव अल्टो कारने समोरून दिलेल्या धडकेमध्ये दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना नागपूर मुंबई महामार्गावरील तालुक्यातील सुराळा फाटा येथे शनिवार तारीख 9 नोव्हेंबर रोजी घडली होती. या प्रकरणात गुरुवार तारीख 28 नोव्हेंबर रोजी कार चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जगन मारुती गांगुर्डे, वय 30 वर्षे, राहणार सुराळा, तालुका वैजापूर असे घटनेतील मृत व्यक्तीचे नाव आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार जगन गांगुर्डे हे शनिवार तारीख 9 नोव्हेंबर रोजी आपल्या दुचाकीवरून जात होते. त्यावेळी समोरून आलेल्या आल्टो कार क्रमांक MH 14 FM 8183ने त्यांना जोरदार धडक दिली. यात गांगुर्डे यांना गंभीर दुखापत झाली होती. परिसरातील नागरिकांनी गांगुर्डे यांना उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून मृत घोषित केले होते. या प्रकरणी गुरुवार तारीख 28 नोव्हेंबर रोजी मृताच्या पत्नी मनीषा जगन गांगुर्डे, राहणार सुराळा, तालुका वैजापूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार चालक धर्मेंद्र भास्कर हंडे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.